आपल्या आयुध निर्माणी वरणगावमधील श्री संत गजानन महाराज समिती मंडळ यांचेकडून दिनांक फेब्रुवारी वीस रोजी श्री संत सद्गुरू गजानन माऊलींचा प्रगट दिवस सर्व धर्म समभाव पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. मागील दहा वर्षापासून हे मंडळ एकमेकांच्या सहकार्याने माऊलींचा प्रगट दिवस उत्साहाने साजरा करत आहे. या कार्यक्रमाला दिवसेंदिवस आयुध निर्माणीतील रहिवासी आणि इतर सांस्कृतिक मंडळांची मदत मिळत असते. म्हणूनच हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी हजारोंच्या उपस्थितीत यशस्वी होत आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम अनुभवल्यावर श्री संत संस्थान शेगावची आठवण आल्याशिवाय राहत नाही. येथील सेवेकऱ्यांची निस्वार्थी सेवा, प्रत्येकाला माऊली माऊली म्हणून दिलेला आदर वाखाणण्याजोगा आहे. दहा वर्षापूर्वी लावलेले एक लहान रोपटे आज वटवृक्षात रूपांतरित झालेले आहे, हे बघून मनाला एक वेगळेच समाधान मिळून जाते. श्री संत सद्गुरू गजानन सांस्कृतिक मंडळांचे कार्य बघून मन भारावून जाते. या सर्वांना गजानन माऊली त्यांना खूपच सामर्थ्य देते आणि सर्व कार्य कसे चुटकी सरशी साध्य होऊन जाते. मला तर असे वाटते की माऊलींच्या प्रगट दिवसाला श्री गजानन माऊली या सर्व कार्यकर्त्यांच्या शरीरात विचरित झालेली असते, त्यामुळेच त्यांचे सर्वांचे चेहरे, त्यांची ती धावपळ अति उत्साहाने सुरूच राहते आणि त्याची अणुमात्र शिकास्त कोणाचेही चेहऱ्यावर दिसत नाही. या ठिकाणी यज्ञाचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री संत सद्गुरू गजानन महाराज सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते आणि सर्व स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon factory.
जय गजानन.
चला माणसं बसा, माणसं.